नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग आणि तुम्ही पाहत आहात सव्वीस सप्टेंबरचं ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. तर मंडळी बघा, पुढील भागात आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, हा अर्जुन आणि हा चैतन्य हे दोघेही जण आलेले आहेत इन्स्पेक्टर सावंतकडे. आणि मंडळी, आता अर्जुन इन्स्पेक्टर सावंतकडे येऊन तो इन्स्पेक्टर सावंतला त्याच्या मोबाईलमध्ये एक फोटो असतो मंडळी, आणि मग आता तो त्यांना देऊन म्हणतो, "हम्म, मला सांगा, तिच्या या फोटोवरून तिच्या खऱ्या आईबाबांना विषयी काय माहिती पडेल का?" मग मंडळी बघा, आता इन्स्पेक्टर सावंत आहे ना त्या फोटोकडे लय वेळ बघतात आणि मग ते म्हणतात, सायली मॅडम जेव्हा मधुकर पाटीलला सापडल्या तेव्हा त्यांचं वय किती होतं? मग मंडळी बघा, आता अर्जुन म्हणतो, "हम्म, चार पाच वर्षाची असेल ती. हो, पण ही गोष्ट आहे ना गेले बावीस तेवीस वर्षाची आहे हा का. मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता प्रतिमा आत्या चपात्या बनवत आहे आणि मग मंडळी आता तेवढ्यातच ही नाटकी प्रिया प्रतिमा आत्याच्या मागून आलेली आहे मंडळी. आणि मंडळी आता ती ही नाटकी प्रिया प्रतिमा आत्याच्या अशा मागे येते आणि मग मंडळी आता ती प्रतिमा आत्याला धक्का द्यायला पूर्ण रेडी होती. आणि मग मंडळी लगेच आता ती प्रतिमा आत्याला धक्का देणारच असते, पण मंडळी तेवढ्यात आता तिथून सायली म्हणते, प्रतिमा आत्या. आणि मग मंडळी आता तिचं तोंड ब्लॅक अँड व्हाईट झालं आहे. कदाचित त्या नाटकीप्रियानी प्रतिमा आत्याला धक्का असेल, कारण की मंडळी तिची काही गॅरंटी वगैरे नाही. आता बघूया मंडळी काय होतंय ते. पण आता मंडळी हा ट्रेलर आता इकडे संपलेला आहे. तर मंडळी बघा ना, या नाटकीय प्रियाला काय अक्कल वगैरे काय हायच नाही. प्रतिमा आत्यानेच या नाटकीय प्रियाला त्यांच्या घरात यायची परवानगी दिली आणि मंडळी आता ही नाटकीय प्रिया प्रतिमा आत्यालाच धक्का देत आहे. आणि मंडळी मला तर वाटत आहे ना की ही नाटकीय प्रिया आता आली आहे ना या रविराज यांच्या घरी, तर मंडळी आता ती लय कारनामे करणार मंडळी. पण आता तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी आता तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मंडळी पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.